फ्लेक्समुक्त अहिल्यानगर अभियानाअंतर्गत अनधिकृत फलकांवर कारवाई सुरू करण्यात आली आहे. अहिल्यानगर शहरात आस्थापनांच्या जाहिरातींसाठी तसेच सण उत्सवांच्या शुभेच्छा देण्यासाठी मोठ्या प्रमाणात फलक लावले जात आहेत. महानगरपालिकेनं याची गंभीर दखल घेतली असून शहरातील अनधिकृतपणे महानगरपालिकेची कोणतीही परवानगी न घेता लावलेल्या फलकांवर आता कारवाई सुरू केली आहे. महानगरपालिकेनं फ्लेक्समुक्त अहिल्यानगर अभियान हाती घेतलं असून यापुढे फलक लावणाऱ्या आस्थापना तसेच व्यक्तींवर गुन्हे दाखल करण्यात येतील असा इशारा मनपा आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे यांनी दिलाय. शहरात फ्लेक्स फलक लावण्यापूर्वी महानगरपालिकेची रीतसर परवानगी घ्यावी असं आवाहन यापूर्वी वेळोवेळी महानगरपालिकेकडून करण्यात आलंय. अनधिकृत फ्लेक्स, पोस्टर, फलक लावणाऱ्यांवर महानगरपालिकेकडून यापूर्वी देखील गुन्हे दाखल करण्यात आले होते. आता महानगरपालिकेनं पुन्हा एकदा कारवाईची मोहीम हाती घेतली आहे. मनपाच्या पथकानं शहरातील विविध भागातील अनधिकृत फ्लेक्स हटवले. शहरात विना परवाना फ्लेक्स लावू नये, रीतसर परवानगी घेऊन बोर्ड लावावे असं आवाहन मनपाच्या वतीनं करण्यात आलंय. मात्र तरी देखील अनेकांकडून विना परवाना फ्लेक्स लावले जात असल्यानं गुन्हे दाखल करण्यात आले. तर आता फौजदारी आणि दंडात्मक अशा दोन्ही स्वरूपाच्या कारवाया करण्यात येणार असल्याचं आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे यांनी स्पष्ट केलंय. Bureau report, news today twenty four, Ahilyanagar.